सावेडी पाईपलाईन रोड प्रभाग क्रमांक एक मधील खालील विकास कामं मार्गी लावणे यावेळी या मागणीचं निवेदन माजी नगरसेवक शारदाताई ढवण महानगरपालिका आयुक्त यांना देण्यात आले. अहमदनगर महानगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक एक मधील खालील रस्ते अत्यंत खराब असून सदर रस्त्यांवर ये जा करण्यासाठी शालेय विद्यार्थी तसेच नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. तसेच पिण्याच्या पाण्याची फेज टू लाईनचं काम पूर्ण झालं असून ती लाईन चालू करण्यात यावी. प्रभागातील बऱ्याचशा भागातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यावाचून वंचित राहावं लागते. गेल्या पाच सहा वर्षांपासून पाण्याची समस्या याला मार्गी लावण्यात यावी. प्रभाग क्रमांक एक मधील गावडेमळा परिसरातील गणेश डेअरी ते गोकुळधाम अपार्टमेंट ते इस्कॉन मंदिर रस्ता खडीकरण आणि डांबरीकरण करणे, ढवणवस्ती, कसबे वस्ती, फणसेमळा, लेखानगर, दक्षतानगर, माऊलीनगर, स्वामी गजानन कॉलनी, राजनगर या परिसरातील फेज टू लाईनचं काम पूर्ण झालं असून या सर्व लाईनमॅन आठ इंची लाईनला जोडून चालू करण्यात यावी, असे विविध मागण्या घेऊन माजी नगरसेविका शारदाताई ढवण यांनी महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. जर हे पूर्ण झालं नाही तर आपल्या दालनात येत्या पंधरा दिवसात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा माजी नगरसेविका शहादा शारदा ढवण यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज निवेदन दिलंय, काय
अ, आज वार्ड क्रमांक एकची मी माजी नगरसेविका म्हणून अ, वार्डातल्या समस्या अ, आयुक्तांपर्यंत पोहोच पोहोचून पोहोचण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी आलेले होते. अ, आयुक्त अ, वा वार्डातील समस्या म्हणजे रोडच्या समस्या, रोडची दैनंदिन अवस्था. अ, आता पाऊसकाळ्यामध्ये रोडमध्ये खड्डे खूप अ, असताना रोडमध्ये पाणी साचलेलं आहे आणि खड्ड्यांनी आजारांनी लोक त्रस्त झालेले आहेत. तसेच अ, फेज टूची अनेक दिवसापासून अ, लाईन टाकलेली असून ती फक्त लाईनच दिसत आहे, तर त्या लाईनला पाणी अ, कुठं दिसत नाही. फक्त फेज टूचं आश्वासन अ, लोकांना देण्यात येत आहे प्रशासनातर्फे की आम्ही पाणी चालू करू, अ, पाणी चालू होईल काही दिवसामध्ये, तर कुठंच काही दिस काही करताना दिसत नाही. प्रशासन कसलीच कारवाई करत नाही. त्याच्या संदर्भात मी माझ्या वार्डाच्या एक नंबर वार्डच्या वतीने, सर्व नागरिकांच्या वतीने मी आयुक्त साहेबांना आताच अ, निवेदन दिलेलं आहे की अ, रस्त्याचे प्रश्न आणि पा पाण्याचा प्रश्न हा सोडण्या सोडवण्यात आला पाहिजे. अ, आयुक्त साहेबांनी ते निवेदन स्वीकारलेलं आहे आणि आश्वासन दिलेलं आहे. तसेच आश्वासन देताना हे आयुक्त साहेबांना एक आम्ही मागणी केलेली की आमच्या वार्डची पाहणी करून तुम्ही स्वतः वार्डची पाहणी करून अ, काय वार्डची दैनंदिन किती आहे, अ, किती सुधारणा आहे वार्डमध्ये, किती क- रस्त्याची क कशी दुरवस्था आहे, तर हे दुरवस्था तुम्ही स्वतः येऊन पाहून अ, हा प्रश्न तुम्ही मग थोडा लवकरात लवकर मार्गी लावा. तुम्हाला आयुक्त साहेबांना आम्ही पंधरा दिवसाची मदत दिलेली आहे. गावडेमळा येथील अ, रस्ता आणि इस्कॉन मंदिरातील अ, ह्या परिसरामधील हे रस्त्यांचं निवेदन आम्ही आयुक्त साहेबांना आता दिलेलं आहे.